वरती आलो तो कोंबड्यांची व्हिडिओ बनवायला, पाऊस एवढा जोराचा आला ना, बाप रे गडगडते बघ किती. ती जसं बिहेव करते त्याच्यावरून वाटतं तिची पिल्लं आहेत तिकडे, अँड डेफिनेटली पिल्लं आहेतच तिची. ओके भाई ये बंदे में दम है रे. अबे यार मैंने तेरी बड़ाई की और तू निकल गया. हो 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 हो, ही कोकणातली घरं, कौलारू घरं, गडगडतंय, चकचकतंय. आता आवाज येईल मोठ्याने. हा कोंबडी रिगाली ती. हा एक्झॅक्टली रिगाली या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. ही बघ, हा एक कोंबडा, हा जरा ॲक्टिव्ह, हा एक खूप डार्क कोंबडा मस्त दिसतो because काला कोंबडा आहे हा, आणि त्याचा लाल शिरगोली वगैरे शिरगोली. नमस्कार मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, जरा पाऊस गडगडतोय. सो कोकणी_म्हारक्या निघाला आहे कंटेंटच्या शोधात, आणि आता कंटेंट बघा कसं मला बोलवेल. जस्ट घरातून बाहेर पडलो आहे, तुम्हाला बोललो कंटेंट. हे बघा हा आहे कंटेंट. ओके ठीक. अरे बाप रे, अरे मैं इधर का ही हो रे बाबा, डर गए रे मेरे को. आजकाल कोंबडी शेतात दिसणं पण खूप मोठी गोष्ट आहे, because सर्व माणसं लाने कोई ना मिल जाएंगे कहीं और, लेकिन मेरे जैसे तो नहीं मिलेंगे. ऐसा वो डायलॉग मार सकता था लेकिन बोल नहीं पाया because वो मुर्गा है. अरे मला वाटतं मोबाईलचं स्टँड बघून कोंबडी घाबरतायत, असंच आहे काहीतरी. या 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 या, पाऊस गडगडतोय मस्तपैकी. ही कॉक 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 करते म्हणजे पिलकरी नाही. ओके, आणि तिचं एक पिल्लं आहे, पिल्लं असतील तिच्या अजून, पण साडीच्या त्या साईडला असतील. ती जसं बिहेव करते त्याच्यावरून वाटतं तिची पिल्लं आहेत तिकडे, अँड डेफिनेटली पिल्लं आहेतच तिची. ओके, कधी कधी ना माझं कॅमेऱ्याकडे लक्ष नसतं because रिॲलिटीमध्ये बघ. अरे बापरे, तिकडे भाई कोंबड्यांचं हेच आहे भाई. थांब, हे गाईज तुमच्याकडे मी येतो. अरे भाई पिल्लू तिचं राहिलं. हे पिल्लू आहे ना, ह्या पिल्लू थोडा आजारी आहे, त्याला मोड आला आहे. मला माहिती आहे ना, I have experience. मोड आला आहे म्हणजे काय, जर त्याच्याबद्दल जाऊया आपण नंतर बघूया. मोड म्हणजे त्यांना त्रास होतो, थोडा आजारी आहे, you can say आजारी आहे तो, त्याच्यामुळे त्याला पळता येत नाही बरोबर व्यवस्थित, तो ॲक्टिव्ह नाही, निगेटिव्ह एनर्जी हायवी झाली असं नाही बोलू शकत आपण. ठीक आहे, परवा बघा हीचीच पिल्लं मला बोचायला आली असती ह्या कोंबडी. काका काकी झाला का भात झोडून? इकडे तुमची पिलकरीन बघायला आलो. ही तुमचीच आहे काही? परवा मला बोचली असती पण बोचली नाही. नाही होय, नाही बोचली मला. आता पहिल्या का शिकरायकडे येत नाही ना काय? येतं आता असं विचारावं लागतंय because जग बदलत चाललंय. हा आई झोडा झोडा झोडा, चालू द्या चालू द्या.
जोर सारखं आहे.
आई ओलावलाच भात आणला तुम्ही? ओलावलाच भात आणला?
पाऊस आला तो काय?
होय तोच ग.
ओला खाणार नाही. आता ते हा भार आहे ना करण्यासारखा आतमध्ये.
चाल चाल द्या. बाबा कुठे गेले? बाबा कुठे गेले? घरी आहेत का? पाऊस आला. मी जरा कोंबड्यांची व्हिडिओ बनवतोय. हा बघा, हा एक कोंबडा, हा जरा ऍक्टिव्ह, हा एक खूप डार्क कोंबडा मस्त दिसतो because काला कोंबडा आहे हा आणि त्याचा लाल शिरगोली वगैरे, शिरगोली म्हणजे त्याच्या डोक्यावरचा तुरा. ठीक आहे, तर हा कोंबडा मस्त दिसतोय. अजून कुठे कोंबडी आहेत? आई मला कोंबडी कुठे भेटतील का अजून? आई मला कोंबडी कुठे भेटतील अजून? अशी कोंबडी कुठे भेटतील मला बघायला, व्हिडिओ काढायला? हां, इकडे मला वाटते कोंबडी मी बघितली होती परवा. इकडे लई कोंबडी आहेत कारण हे बारी बाबा वगैरे गावाला राहतात. इकडे पिलकरी नाही. अरे माय गॉड, क्या बे इधर बोला ना तुमको, कोकणी मार्के को कंटेंट ढूंढता है भाई. कॉक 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 cock. अरे यार, हे बॉल आमच्या लहानपणीचे असतील हे. आम्ही बॉल खेळतो तेव्हा आम्ही रडायचो यार, म्हणजे पैसे मिळताना मारामारी असायची यार. तर जसं की आपला पोस्ट बघितली असेल कुठेतरी, पहिले 11 रुपये जमा करताना मारामारी असायची, आता 11 रुपये एकाकडे आहेत पण 11 पूर्ण नाही आहेत. हा बघा, बॉल पण चांगलाच आहे. जाऊ दे, आपला कोंबडींचा कंटेंट आहे तर फोकस ऑन कोंबडीचा कंटेंट. ही बघा कोंबडी रिगाली आहे ती. हा एक्झॅक्टली रिगाली या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. ही बघा, आता पाऊस आलाय तर कोंबडी आहेत ना अशा ठिकाणी उभी राहतात, म्हणजे जिथे त्यांना पाऊस लागणार नाही. जसं की इथे उभी आहेत, इथे जसं की ह्या खोपटीमध्ये येऊन उभी आहेत, त्याला म्हणतात कोंबडी रिगाली आहेत. It's called रिगाली आहेत. ओके, असं चाललं. हे कोंबडी इथे रिगाली आहेत. ओके, सो हा काला कोंबडा पण ह्याच्या मागूनच, माझ्या मागूनच येतो भाई. पाऊस पण आलाय. हो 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 हो, ही कोकणातली घरं, कौलारू घरं, घडघडतंय, चकचकतंय. आता आवाज येईल मोठ्याने हा, because पहिला लाईटचा इफेक्ट येतो, त्याच्यानंतर आवाज जातो ना. तसंच आहे ह्याचंसुद्धा, की पहिलं चकचकतं त्याच्यानंतर घडघडतं. फायनली पाऊस खूप आला, जातो मी आता. खूप झाली कोंबड्यांची video. Bye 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 bye. अरे बापरे, तीन अंगण्यातून जरा थोडी व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला कसं दिसतंय ते. ते आमचे बाबा, बाबा कशाला बाहेर पडले नाही माहीत. व्हिडिओ बस करूया आता. वरती आलो तो कोंबड्यांची व्हिडिओ बनवायला, पाऊस एवढा जोराचा आला ना, बाप रे, घडघडते बघ किती. पाऊस एवढा जोराचा आला की मला तिथे थांबावं लागलं. हे बघा, पर्याला पण पाणी गेलं असेल. हा एवढा लोंढ्या आला, लोंढ्या, it's my word, लोंढ्या not my word, म्हणजे कोकणातली भाषा आहे. लोंढ्या आला, हौर आला. तर हे बघा, मी घरी येण्यापर्यंत किती पाऊस पडला ना एवढा की सर्व हे पाणी बिणी इकडे चालले. तर मी आता पर्याला जातो थेट. मी आमच्या घरी न जाता थेट पर्यावरती जातो आणि तुम्हाला दाखवतो पर्यावरती किती पाणी साचले. अरे हे काय, <laughs> पप्पांनी चवळीचं पान आणले, म्हणजे आज जेवताना मला वाटते चवळीच्या पानावरती जेवायला लागणार आहे. खूप मजा येणार. पर्याला जाऊया आपण, पाणी आलं असेल.
हो इकडे पाणी सर्व साचलं. हे काय बोललो ना, पर्याला पाणी झालं, पर्याला पाणी व्हायला लागलं. सकाळपासून दुपारपासून काहीच नव्हतं. आता पाऊस एवढा पडला की पर्याला पाणी. ओ पप्पा कुठं आहेत? आलो आलो. उद्या दसरा आहे ना, तर मम्मीने मला सांगितलं होतं की पानं वगैरे घेऊन ये, म्हणजे दसरा आंब्याची पानं. तर ती आणलीच नाही अजून, ती ओरडते. तर पाणी इथपर्यंत आलं आहे. आता बघूया पाण्याची ही कशी आहे बघूया आपण, ठीक आहे. तर इथे मी आता उतरलो पर्यात. पाणी बघा कसं आहे बघा, पाणी हळूहळू हळूहळू हळू हळूहळू असं येतंय पाणी. आता इकडे येऊन पाणी ते असं इथं जाणार. इकडे पण पाणी साचलंय, दुपारपर्यंत काहीच नव्हतं. हे इकडून शेतातून येतं पाणी इकडे. हा साप आहे की काय? नाही नाही, सॉरी सॉरी. हे बघा, मलाही साप वाटतोय बरोबर व्हिडिओच्या बरोबर सेंटरला बघा, मलाही साप वाटला बट तो नाही आहे. हे शेतातून येणारं पाणी इकडे, ते तिकडून येते पाणी, ते पण ऑलमोस्ट आलंय. नाही वाटत, नाही आले वाटतं तिकडे, ते साचलेलं आहे. बट इकडून ह्यातून नाल्यातून पाणी जायला लागले इकडे. हे नाले आहे बघा कसं गडगडतंय, थोडा आवाज घ्या गडगडण्याचा. कोकणातलं वातावरण. थांबलं गडगडायचं, आता परत वीज चमकली की परत गडगडेल मोठ्याने. बट वीज चमकत नाहीये तर गडगडणार नाही.